आवडती भारी मला माझे आजोबा, आवडती भारी मला माझे आजोबा. अभ्यास आमचा रोजच घेती, गप्पा गोष्टी आमच्यात होती, फिरावया आम्हास नेती माझे आजोबा. आवडती भारी मला माझे आजोबा. शुभं करोती आम्हा शिकवी, छान छान गोष्टी आम्हा सांगी, सर्वांचे लाड करती माझे आजोबा. आवडती भारी मला माझे आजोबा. आजोबांना खोकला येई, औषध ते घेतच नाही, कडू लागते सांगत राहते माझे आजोबा. आवडती भारी मला माझे आजोबा. लवकर उठून बाहेर जाती, तेथे जाऊन योगा करती, फिरून सुद्धा आनंदी राहती माझे आजोबा. आवडती भारी मला माझे आजोबा. आवडती भारी मला माझे आजोबा. आवडती भारी मला माझे आजोबा.